जवळजवळ गो हत्या बंदी चालू झाल्यापासून जे पूर्वी कसायांना गोरे दिले जायचे, तर ते कसायांना गोरे सध्या बंद केलेले द्यायचे लोकांनी, का तर पाप नको. पण आता जे शेतकरी आहेत आपले, ते सध्या जर तुम्ही पाहिलं तर अशा प्रकारे हे घाण्या वळण थोडक्यात पीरफाट्यापासून ब्राम्हणवाडा रस्त्याला थोडक्यात या जंगलामध्ये हे असे गोरे सोडून देतात. का तर एखादं हिंसक पशु जसं बिबट्या, वाघ याची शिकार करतो, याच पद्धतीत यांना सोडलं जाते सध्या. आणि काही दिवसात ते बिचारे उ उपाशी, काही चारा न भेटल्यामुळं, पाणी न भेटल्यामुळे मरून जातात. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर जवळजवळ अशाच प्रकारे हे या रस्त्याला तुम्ही बघू शकता, बघा रस्ता दाखव, हा या रस्त्याला जो घाट रस्ता आहे त्याला हे सोडून देतात ही वासरं. आणि ही वासरं काही दिवसांनी आपल्याला याच रस्त्याला, जो हा घाट रस्ता आहे याच रस्त्याला मृत अवस्थेत आढळतात. का तर त्यांना चारा नाही, पाणी नाही, रात्रभर या अंधारात असेच दिवस रात्र फिरतात. काल हे वासरू जे इथं पुढं खाली रस्ता आहे टणे, तिथं रात्रभर होतं. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी मराठी शाळेच्या तिथं होतं, आता परत इथं ह्या शाळेच्या इथे वासरू आलेले आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आपण काय करतोय. ही वासरं अशी सोडून देऊन गोधन वाचणार आहे का? तुम्हाला नसेल सांभाळायचं तर कोतुळा वगैरे गोशाळा आहेत, तुम्ही त्या गोशाळेवाल्यांना फोन करा, ते गोशाळेवाले नेऊन याचं गोपालन करतात. पण तुम्ही जर हे असं थोडक्यात ते वासरांना जर असं सोडलं तर हे वासरू जगणार आहे का? याच्यात आपलं पाप नाही का? आपण हे वासर वासरू आज असं सोडतोय. हा मागे काही दिवसांपूर्वी विश्व हिंदू परिषद त्याचे सहमंत्री माननीय श्री शंकरजी गायकर साहेब यांनी सांगितलं होता हा मुद्दा की ही अशा प्रकारची वासरं ब्राह्मणवाड्यात गेल्या काही दिवसात सोडली जातात. तर शेतकऱ्यांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, आपण करतोय ते योग्य आहे का?
त्याच्या गायकर साहेबांनी आवाहन केलं होतं की हे जे गोधन आहे तुम्ही हे गोशाळेला दान करा किंवा गोशाळेवाल्यांना कॉल करा, ते येणार तुमचं आहे ना गोधन घेऊन जातात जातात. पण याकडे ना मी मी सुद्धा जे गोरक्षक आहेत यांना विनंती करतो की तुम्हाला आम्ही त्यांच्याशी संपर्क करणारच आहे की तुम्हाला सुद्धा या वासराबद्दल हे वासरू नेता आलं तर कृपया करून घेऊन जावे, कारण सध्या ही अशीच परिस्थिती. आणि मी शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करतो की अशी वासरं त्या ब्राम्हणवाडा गावात तरी सोडू नका. याच्यात सुद्धा आपण एक एका प्रकारचं पापच करतोय, त्या आईपासून ते वासरू तोडतोय.